E E E E E E E E. मित्रांनो नमस्कार सर्वांचं, नवीन व्हिडिओत मी दिनेश गोंधळी स्वागत करतो. मित्रांनो, आपण साठ दिवसात प्युअर शंभर टक्के प्युअर गावठी कुक्कुटपालन व्यवसाय यशस्वीरित्या होऊ शकतो का, किंवा काय अडचणी येऊ शकतात ह्या साठ दिवसात सेटअप करताना, किती खर्च येतोय, किती भांडवल लागतंय, किती पक्षी उभे करतोय किंवा किती पक्ष्यांचं कुक्कुटपालन व्यवसाय आपला होऊ शकतो हे बघतोय मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ हा कुक्कुटपालन व्यवसाय प्युअर शंभर टक्के प्युअर गावठी कुक्कुटपालन व्यवसाय करताना तो किती पक्ष्यांपासून करावा मित्रांनो, ह्या विषयावरती आपण आज चर्चा करतोय मित्रांनो. आणि सर्वांचं मी या व्ह्युअर्समध्ये नवीन जे आहेत त्यांच्या माहितीसाठी माझं नाव दिनेश गोंधळी आणि मी कोकण रत्नागिरी जिल्हा लांजा तालुका आणि लांजा तालुक्यातील छोटंसं गाव देवदे गाव, देवदे गावातून बिलॉंग करतोय मित्रांनो. आणि देवदे गावात आपण हा व्यवसाय शेतीपूरक व्यवसाय, शेतीसोबतच हा व्यवसाय चालू करतोय आणि ह्या व्यवसायाला आपण शेतीपूरक व्यवसाय म्हणता म्हणता कसं बिझनेसमध्ये कन्वर्ट करता येईल या दृष्टिकोनातून आपण बघतोय मित्रांनो. काही दिवसापूर्वी, आजचा दहावा दिवस आहे, काही दिवसापूर्वीपासून आपण सुरुवात केलेली आहे मित्रांनो. तुम्हाला मी मागच्या काही व्हिडिओ तुम्ही बघितला नसाल तर जाऊन बघा मित्रांनो, आपण त्या व्हिडिओ बनवले. आजचा दहावा दिवस आहे आणि दहाव्या दिवशी आपण किती पक्षी पासून सुरुवात करायचं, मी डायरेक्ट सुरुवात करतो, डायरेक्ट विषयावर येतो, कारण का बोरिंग होतं कधी कधी. काय होतंय की काही मागच्या व्हिडिओ अशा स्वतःला जाणवायला लागल्या बघितल्यानंतर की ते रिपीट रिपीट होतंय कधी कधी टॉपिक. आपण काय पॉन्टिंग करत नाही, जसं जसं आपल्याला सुचतंय तसं तसं आपण बोलत जातोय मित्रांनो. तर कधी कधी काय होतं की परत परत रिपीट रिपीट होतंय. आपण डायरेक्ट विषयाकडे येतोय. सुरुवात करताना मित्रांनो जर तुमचा सेटअप व्यवस्थित असेल, म्हणजे तुमच्याकडं पोल्ट्री फार्म असेल, शेड असेल, पाण्याची व्यवस्था असेल, लाईट व्यवस्था असेल आणि बाकीच्या गोष्टी आहेत, हा सा पूर्ण सेटअप असेल आणि तुमच्याकडं अनुभव असेल, महत्त्वाचं आहे अनुभव असणं गरजेचं आहे मित्रांनो. अनुभवाशिवाय तुम्ही डायरेक्ट ह्या व्यवसायात उतरू नका, असं एकंदरीत माझं वैयक्तिक मत आहे मित्रांनो. बघा तुम्हाला काय वाटतं तर. तर हा सगळा सेटअप असेल तर तुम्ही मित्रांनो शंभर किंवा पाचशे किंवा हजार, शंभरच्या पटीन तुम्ही हा व्यवसायाकडे या, पक्षी घ्या आणि इन्व्हेस्टमेंट करा तेवढी मित्रांनो. शंभर पक्षी घ्या आणि पोल्ट्री व्यवसाय चालू करा. शं प्युअर टक्के म्हणजे शंभर टक्के प्युअर गावठी कुक्कुटपालन व्यवसाय मित्रांनो. आपण शंभर टक्के प्युअर गावठी कुक्कुटपालनच व्यवसाय फक्त बघतोय मित्रांनो. गावरान वगैरे, कडकनाथ, डी पी क्रॉस किंवा आर आर डी अशा कोणत्याही प्रजाती किंवा जाती च्या विषयी आपण बोलत नाही. आपण प्युअर देशी म्हणू किंवा आपल्याकडं गावठी कोंबड्या, कोंबडे असं म्हटलं जातं, संबोधलं जातं, तर त्या पक्ष्यांबद्दलच बोलतोय मित्रांनो. तर त्या पक्षात जर तुमच्याकडे सेटअप असेल तरच करा, नाहीतर अन्यथा तुम्हाला सुरुवात करायची असेल तर सुरुवातीला तुम्ही कुणाकडून तरी एक दोन पक्षी घ्या, ते सांभाळा.
त्यांचं योग्य ते संगोपन करा मित्रांनो. त्याच्यासाठी तुम्हाला जागा कमी लागेल, त्याच्यानंतर खाद्याचा खर्चही तुमचा बराचसा वाचेल. कारण का ज्यावेळी तुमच्याकडं दहाच्या वरती किंवा अगदी पंधराच्या वरती पक्षी असतात मित्रांनो, त्यावेळी तुम्हाला खाद्याचं नियोजन करावं लागतं. कारण का जवळच्या एरियात तुम्हाला दहा ते पंधरापेक्षा जास्त पक्षी असतील तर तेवढंसं त्यांना मुक्त संचारमध्ये पाहिजे ते घटक मिळत नाहीत किंवा पाहिजे ते अन्नद्रव्य असतील किंवा अन्य अन म्हणजे ज्यांना जे पाहिजे ते मिळत नसतं, कारण का ते कमी पडतं मित्रांनो. आणि नंतर ते एकमेकाला बोचायला वगैरे असं सुरुवात करतात मित्रांनो. दोन पक्षी असतील तर तेवढंसं तुम्हाला खाद्यावर खर्च करताय करायची गरज नाही. तुम्ही मुक्त सोडलात मुक्त संचारमध्ये, म्हणजे सकाळी उघडून लावलात तरी तुमचं काम होऊन जाईल मित्रांनो, काही अडचण होणार नाही. परंतु पंधराच्या वरती किंवा वीस पक्षी असतील तर तुम्हाला ते खाद्याचं नियोजन हे योग्य करावं लागेल मित्रांनो. दहा पक्षी असतील किंवा दहाच्या आतमध्ये असतील मित्रांनो, आता हे भेटतील कुठं तर आपण त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे की कुठून घ्यायचे मित्रांनो. जर तुम्ही प्युअर देशी म्हणजे गावठी कोंबड्या शोधत असाल तर त्या गावागावात जावा, जाऊन तिथून घेऊन या. एक साधी आयडिया देतो मित्रांनो, तुमच्या नातेवाईकाकडे एक दोन मिळू शकतात कुणाकडेही. आणि जर खरंच कोणी एकदम म्हणजे मनापासून हा व्यवसाय करणार असेल, व्यवसाय हा मित्रांनो शेतीपूरक आहे, फुल टाइम करू नका. मी सर्वप्रथम सांगतोय मित्रांनो, नाहीतर माझ्याबरोबर साठ दिवस उतरला आहेत, साठ दिवस काही कामधंदे नाही आहेत, फक्त आणि फक्त कुक्कुटपालन करत असाल तर मित्रांनो हात जोडतो, नका करू. साठ दिवसात हा तसा सेटअप होणं इझी नाही. मी साठ दिवसात फक्त तुम्हाला मित्रांनो दाखवून देतोय की काय काय संकट येऊ शकतात, काय काय गोष्टी आवश्यक असतील आणि काय किती भांडवल लागेल, हे फक्त मित्रांनो साठ दिवसात तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर ठेवतोय मित्रांनो. अन्यथा मित्रांनो तुम्ही जर असं म्हणत असाल की साठ दिवसात इन्कम सोर्स किंवा साठ दिवसाची मेहनत करायची आणि नंतर साठ दिवसानंतर आपल्याला हजाराच्या पटीनं पैसे मिळतील, असं होणार नाहीये कुक्कुटपालन व्यवसायामध्ये मित्रांनो. मी सारखं सारखं तुम्हाला सांगतोय, जर असं असेल तर मित्रांनो येऊ नका. शेतीपूरक व्यवसाय म्हणून पार्ट टाइम म्हणून जर तुम्ही येत असाल तर शंभर टक्के या मित्रांनो, मी तुमच्या पाठीशी. आणि जर असा कोण शंभर टक्के मनापासून जर करणार असेल तर त्यांना कोंबडी द्यायची, दोन कोंबड्या द्यायच्या जबाबदारी माझी. मला कॉन्टॅक्ट करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो. मनापासून करत असतील. आता मित्रांनो असं आहे की एकतर मीच आधी सांभाळतोय, बऱ्याचशा जणांकडून गोळा करतोय आणि त्याच्यात मी द्यायचा तुम्हाला विचार करतो, कारण का कारण बऱ्याच जणांनी कमेंट्स येत आहेत मित्रांनो, चांगला व्ह्यूज व्ह्युअर्स आहेत आपल्याला, व्हिडिओला चांगलं डिमांड आहे, म्हणून मी तुम्हाला एक ऑफर म्हणा किंवा माझ्या मनात असं वाटायला लागलं की बरेच जण ह्या कुक्कुटपालन व्यवसायाकडे यायला सुरुवात झाली. आणि जर मनापासून करत असाल तर मित्रांनो माझं कर्तव्य आहे की तुम्हाला माझ्याकडून योग्य त्या दरात योग्य त्या दरात मी तुम्हाला दोन पक्षी हा दोन कोंबड्या हा मित्रांनो देऊ शकतो. सगळ्यांनी येऊ नका, काही ठराविक जणांनीच आलात तर बरं होईल मित्रांनो, कारण का सगळेजण आलात तर माझ्याकडंच आधी पक्षी कमी आहेत, आपणच आधी मागवतोय मित्रांनो, घेतोय, कारण का पक्षी मिळणं कठीण झालंय. तर दोन ते तीन पक्ष्यांपासून सुरुवात करा, सुरुवातीला अनुभव घ्या, त्याच्यापासून अंडी मिळतील. महिन्याला किती अंडी होत आहेत ते बघा. तुमचं खाण्याचं नियोजन योग्य असेल तर अंड्याचं नियोजनही व्यवस्थित होईल, कारण का पंधरा सोळा अंडी इझी घालू शकते एक कोंबडी. ती कोंबडी पंधरा सोळा अंडी घातल्यानंतर ॲटोमॅटिक खुडूक होते, खुडकला बसवा, रोवण करा. रोवण केल्यानंतर त्याच्यापासून पिल्लं निघतील मित्रांनो, आणि ती पिल्लं झाल्यानंतर ती पिल्लाचं संगोपन करायला त्या कोंबडीला कमीत कमी दीड महिना लागतो मित्रांनो. दीड महिन्यानंतर ती प पिल्लं मोठी होतात, पिल्लं मोठे झाल्यानंतर परत ती अंडी द्यायला सुरुवात होते. म्हणजे तीन चार महिन्यानंतर परत ती तुम्हाला पिल्लं देऊ शकतात. म्हणजे एक कोंबडीने जर दहा पिल्लं घातली तर तुमच्याकडं दुसऱ्या दोन एका वर्षात तुमच्याकडं ती दोन दोन ती सहा सहा महिन्याचा जरी पिरियड घेतला तरी तुमच्याकडं सहा महिन्यानंतर वीस पिल्लं होऊन जातील मित्रांनो. सहा महिने म्हणजे वर्षाला वीस पिल्लं होतील, वीस पिल्लं एका वर्षाला, त्याच्यानंतर रिपीट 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 असं करा मित्रांनो, नाहीतर एवढं शक्य नाही आहे मित्रांनो कुक्कुटपालन व्यवसाय. मी वस्तुस्थिती दाखवतोय मित्रांनो, तुम्हाला स्वप्न दाखवण्याचा अजिबात माझा प्रयत्न नाही आहे मित्रांनो. तुम्ही जर मी परत परत रिपीट रिपीट करण्याचा हेतू एवढाच आहे की माझ्या व्हिडिओ बघून किंवा यूट्यूबवरती बरेचसे तुम्ही काय म्हणतात त्याला सक्सेस स्टोरी बघता आणि नंतर बऱ्याचशा गोष्टी प्रभावित होता. तर मित्रांनो तसं करू नका, पार्ट टाईम म्हणून बघा मित्रांनो. दोन कोंबड्यांपासून सुरुवात करा. माझं तर एवढंच मत असेल, तुमच्याकडे सेटअप चांगला असेल तर तुम्ही शंभर पन्नास कोंबड्या घ्या आणि नंतर सेटअप चालू म्हणजे तुम्ही चालू करू शकता. किंवा दोन कोंबड्यांपासून मित्रांनो, कमीत कमी दोन कोंबड्यापासून तुम्ही हा व्यवसाय चालू करा. प्रशिक्षण प्रॅक्टिस म्हणजे प्रशिक्षण किंवा हे दोन कोंबड्यांसाठी प्रशिक्षण घेणे घ्यायची गरज मला तरी वाटत नाही. तुम्ही शंभर टक्के उतरा दोन पक्षी घेऊन, त्याचं नियोजन करा व्यवस्थित मित्रांनो. छोटंसं अगदी तुम्हाला पिंजरा नसला तरी चालेल, त्या दोन प पक्षी तुमचे कुठंतरी हाऱ्याखाली किंवा डालग्याखाली कुठंतरी सॉरी मॅनेज होऊन जातात मित्रांनो. ते झाका, सकाळी उघड सोडून द्या, परत संध्याकाळी झाका मित्रांनो. कमीत कमी दहा पंधरा मिनटं तुमची दिवसातून लागतील. सकाळी उघडल्यानंतर खायला घाला, परत संध्याकाळी ज्यावेळी झाकायचे असतील तेव्हा खायला घाला, त्या ॲटोमॅटिक सेट होतात पक्षी. सेट झाल्यानंतर नंतर नंतर हळूहळू बिझनेस वाढवा मित्रांनो, म्हणजे हळूहळू पक्षी वाढवा मित्रांनो, तोपर्यंत वाढवू नका मित्रांनो. मी परत एकदा सांगतोय, दोन पक्षापासूनच सुरुवात करा. सेटअप असेल तर तुम्ही पन्नास शंभर पक्षी घेऊ शकता मित्रांनो. आजच्या व्हिडिओत एवढीच मी माहिती देऊ इच्छितो मित्रांनो. आपण पुढच्या व्हिडिओत असेच नवीन नवीन कन्सेप्टमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुमच्या पक्षी असतील तुमच्याकडं किंवा तुम्ही सध्या व्ह्युअर्स आहात पण पक्षी नाही आहेत पण बिझनेस करायचा आहे किंवा कुक्कुटपालन व्यवसायामध्ये इंटरेस्ट आहे, काकाला मामाला मामीला त्यांना व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.